जळगाव शहरातील मेहरून परिसरात आज दिनांक 15 जानेवारी रोजी दुपारी आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन दूध संघाचे संचालक अरविंद देशमुख यांच्या हस्ते यावेळी करण्यात आले. या आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानास मेहरून परिसरातील जवळपास 300 नागरिकांनी या मतदान नोंदणी करण्यासाठी यावेळी मोठी गर्दी केली होती. माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून 15 ते 16 जानेवारी दरम्यान मेहरून परिसरात 2 दिवस आयुष्यमान भारत कार्ड व मतदान नोंदणी या प्रसंगी सुरू असून जास्तीत जास्त नागरिकांनी ही नोंदणी करून घ्यावी असे आवाहन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले आहे. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून वर्षभरात 5 लाखापर्यंतचे उपचार हे मोफत करता येणार असून आयुष्यमान भारत कार्ड व मतदान नोंदणी करून घ्यावी असे आवाहन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा दूध संघाचे संचालक अरविंद देशमुख, माजी उपमहापौर सुनील खडके, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे पदाधिकारी गजानन वंजारी, रमेश मोरिया, महादू सोनवणे, अशोक कोष्टी, जितेंद्र चौथे, गलू काडे आदी मान्यवरांची या प्रसंगी उपस्थिती होती.
आपल्या देशाचे प्रधान सेवक माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून अतिशय महत्त्वपूर्ण असलेला हा उपक्रम मोफत आयुष्यमान भारत कार्डचं वाटप या ठिकाणी माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या जळगाव महानगराचे माजी उपमहापौर सुनील भाऊ खडके यांच्या माध्यमातून या परिसरात सुरू आहे. बऱ्याच लोकांना केंद्र सरकारच्या या चांगल्या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यामुळे काही लोकांच्या व्याधी असेल, काही समस्या असतील तर त्या या कार्डाच्या माध्यमातून जे 5 लाख रुपयापर्यंत मोफत मेडिक्लेम जो भेटणार आहे, खूप मोठा आणि खूप चांगला उपक्रम आहे. लोकांना फक्त एखादं व्यासपीठ उपलब्ध राहत नाही आणि कुठे जावं हे माहीत नसतं. तर या सर्वसामान्य लोकांकरता सुनील भाऊंनी हा उपक्रम राबवला आहे. याचा अनेक लोकांनी लाभ घेतला, त्यांना धन्यवाद दिलं आणि ते संपूर्ण त्यांच्या या परिसरामध्ये हा उपक्रम राबवत आहेत आणि लोक समाधानी असल्याकारणाने केंद्राची योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत या ठिकाणी जात आहे.
भाऊ, सुनील खडकेंनी हा उपक्रम राबवला आहे. उपक्रमाबद्दल काय सांगणार? जळगाव शहरात ठिकठिकाणी त्यांनी हे कॅम्प लावलेले आहे.
मी तेच म्हणतोय की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील अतिशय महत्त्वाकांक्षी हा प्रकल्प की प्रत्येक माणसाला त्याचं आरोग्य सुदृढ राहावं, त्याला आरोग्याची कुठली समस्या निर्माण झाली तर त्याला मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध व्हाव्या. जसं की नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं आहे की 2026पर्यंत प्रत्येक आमच्या माता भगिनीला स्वतःचं हक्काचं घर भेटलं पाहिजे. तसंच आमच्या प्रत्येक माता भगिनीला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला 5 लाख रुपयाचा मोफत मेडिक्लेमचा जो कवच आहे तो मिळाला पाहिजे. हा उपक्रम सुनील भाऊ राबवत आहेत आणि खूप चांगला उपक्रम ते राबवत आहेत. त्यांच्या या उपक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
देशाचे प्रधान सेवक माननीय नरेंद्रजी मोदी आणि आपले लाडके गिरीश भाऊ वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या प्रेरणेने सुनील भाऊ खडके आपले उपमहापौर यांनी जो हा उपक्रम राबविला आहे, आज दुसरा दिवस आहे आणि त्यांनी आमच्या मंडळाला खूप साथ दिली. भरपूर नागरिकांना त्यांचा उपयोग होणार आहे. ह्या माध्यमातून गरिबातला गरीब माणसाला 5 लाखाचा मोफत वैद्यकीय इन्शुरन्स मिळणार आहे. तरी सुनील भाऊंचे खूप खूप आम्ही आभार मानतो. सुनील भाऊंना खूप मस्त उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. मी शिवतीर्थ सामाजिक सांस्कृतिक सेवा मंडळाचे अध्यक्ष DR Patil.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.